नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. ONGC तर यांच्या आस्थापनेवर कन्सल्टंट या पदाचा जागा इथे निघालेल्या आहेत. तर कुठले पोझिशन्स आहेत, त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे, याबद्दलची डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. Oil and Natural Gas Corporation Limited ONGC Well Services Assam Assets यांची ॲडव्हर्टाइजमेंट इथे निघालेली आहे. तर इथे पोस्ट आहे, डिसिप्लिन ऑफ वॅकन्सीज आहेत, required experience and age limit आणि मंथली रिन्युमरेशन इथे दिलेलं आहे. तर पोस्ट आहे junior consultant, associate consultant, drilling, production and drilling या डिसिप्लिनच्या 28 जागा आहेत. मेकॅनिकल या डिसिप्लिनच्या 4 जागा आहेत. एक्सपिरियन्स जो आहे तो प्रोडक्शन अँड ड्रिलिंग डिसिप्लिनमधला retired ONGC person at E3 to E6 level with at least 10 years of a experience in a work over drilling operation, age limit within 63 years असणं गरजेचं आहे. मेकॅनिकल डिसिप्लिनसाठी retired ONGC person with E3 आणि E7 E6 level with at least 10 year experience in maintenance section in work over drilling operation, age within 63 years असणं गरजेचं आहे. In case of non availability of E3 E5 level, retired ONGC employee of E6 level will be considered for engagement with capping of remuneration of E5 level based on their consent. तर junior consultant E3 total remuneration 40,000 असेल, inclusive of all, plus 2,000 for communication फॅसिलिटीसाठी असेल, अशा 42,000 रुपये पर मंथ त्यांना पेमेंट असेल. E4 E5 लेवलसाठी टोटल 66 प्लस 2 असे 68,000 रुपये त्यांना पेमेंट दिलं जाणार आहे. Application in the attach format may be sent to the following emails. ईमेलद्वारे तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं आहे. लास्ट डेट 10/5/2024च्या आत जे ऑलरेडी तिथे कामावर असतील ते कॅन्डिडेट्स, जे रिटायर झालेले असतील त्यांच्यासाठी ही अपॉर्च्युनिटी आहे, ते अप्लाय करू शकतायत. The engagement shall be purely on contract basis, period of 2 years, 1 year plus 1 year अशा पद्धतीने ही रिक्रुटमेंट इथे केली जाणार आहे. सो इंटरेस्टेड कॅन्डिडेटने इथे फॉर्मचा फॉर्मॅटसुद्धा दिलेला आहे. Applicant biodata form for the post of junior consultant and associates. तर इथे फॉर्मॅट दिलेला आहे. या फॉर्मॅटमध्ये फॉर्म फिल करून तुम्ही देऊ शकतात. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.